कपडे आणा इकडे हे मस्त वाटत.
काय बाई, चांगला केला तरी पण तसंच आहे. गुळ पाणी पाहिजे आता चहा कसा पण गोड नाही झाला तरी गोड झाला, चांगला केला तरी पण पटत नाही बाई.
माना लागलाय मला. बेस्ट कुठे?
नुसतं बाईचं हे म्हणा.
काय भांडे का म्हणून पडायला लागलेत काय? आपाप पडायला लागलेत काय?
हा
का आपटायला लागला चहा करायला लावलाय म्हणून?
पडायला लागलेत. मी कशाला?
तू काय मग घेऊन कुठे चाललंय ठोल?
तेच म्हणलं, काय चक्कर आली का त्या भांड्याला?
हा आली ना.
निस्ता राडा केलाय बाई घरात, जिकडं तिकडं निस्ता राडा करून ठेवलाय आणि चहा करायला लावला तर भांडे आपटायला लागली.
पडा पण ताई हातातून
मी काय बघितलं नाही का? मी इथंच थांबले होते चहा करतात म्हणून कसा करतात बघायला. हडवल्याचं बघते.
पडायचे असं पण मी असं हातून थोडे पाडाय.
आता तुमच्या हाताने पडली का हटकून पडली ती?
तुम्हाला दाखवत होते मी.
माणूस बघायला थांबलाय कसा करतात कसा नाही. किती वेळची बघते भनभन चालली, चांगला नाही करीत आणि भडक पाणी करते. पे तुम्हीच तुमच्या डोक्यात ओतून घ्या.
लपून लपून ऐकतात का काय?
थांबले होते, ऐकत नव्हते, त्याला पण माहित होतं मी इथं थांबले, तरी तो काय बोलला नाही. मीठ होत मीठ होत म्हणायला लागला चहात. मीठ असतंय का?
मग करतातच तसं तुम्ही.
भाव पण काय याचा नाही, भावजाईचा नाही.
गोड नाही पाहिजे तर कसा चहा पाहिजे? खारट पाहिजे का?
ती तरी लांबची, पण ह्याला सुद्धा माया नाही, कशी काय माहिती.
दिदे बैल आहे बैल.
करत
त्याला अजून माझी मोठी बहीण आल्यावर तर काय करते काय माहिती आता, तिला घरात येऊन देते का नाही.
आली असं ना अर्ध्या वाटात.
का?
बाई तिच्या समोर जर असे भांडणं केले ना, तुम्हाला सांगते बर का, उगाच लय भांडणं होते मग.
इकडे वाटत टोलून.
तुम्ही पण नका बोलत मग मला काही.
मी तर बोलतच नाही हो, मी तोंडाला कुलूपच लावून बसते. मी कधी बोलते तुम्हाला काय?
हा लावा
लावलेलंच आहे आल्यापासून. नाही तर आतापर्यंत ना दुसऱ्या भावासारखं असतं ना बहिणीसारखं, तर मारलं असतं त्यांनी तुम्हाला मरणाचं.
मग
सांगत नाही माणूस त्याला काही.
मारायचीच वाट बघा,
मग दुसऱ्याच्या नवरे मरणाचे मारिते तुम्हाला, म्हणजे मार नाही म्हणून असं बोलतात.
तेवढाच मारायचीच वाट बघा तुम्ही.
त्याला काय ऐकायला आहे ना काय आता बायकोच्या मायाचा? ताटच काय फेकी ती, त्या भरण्यास काय आपटी ती, साखरच काय जास्त टाकायला लागली.
हाटकून फेकलं काय? हाटकून फेकले? हाटकून फेकलं काय?
हटकूनच फेकलं ना, बघितलं ना माणूस. मग
झालाय चहा द्यायचाय का प्यायचा का नाही तुम्हाला चहा?
द्या आता काय करता, कुणाच्या डोक्यावर होती आणि फेकून द्यायचा तसाच, पण देणार नाहीत कुणाला नाही म्हणल्यावर.
मग आता तुम्ही नाही म्हणलं मी काय करू?
एवढं एवढं लेकरू त्याला सुद्धा एवढं नसेल म्हणे असतंय का? आता ते दोन आल्यावर काय करता त्यांचं?
काय करीन? हाकलून देईन का काय त्यांना?
दिलं तर काय सांगता येतंय बाई. मला तर वाटलं होतं माझी भाऊजाई लय मायाची असन, पण काय इथं आल्यावर सगळं हे दाखिलं भाऊजाईनी इंगा.
मग करायलाच लागला तसं तुम्ही मला.
काय केलंय आता? कपडे मायाच मड्यावर टाकून आलात ना वरच्या घरात, मीच उचलिणार आहे ते.
घड्या घड्या घातल्या नाही काय?
घड्या घातल्या नाही का? बॅग घेऊन चालले तरी थांबवी ना तर राहू द्या. हाणायला नाही आले बाई, मला काय गरज पडली हाणायला तुम्हाला?
हा ना नका का बाई.
कामासाठी लेकरू लय नाही का आत्याने घेतलंय.
मला लेकरू राहीन का मायापाशी?
कायच बाई लेकरू लेकरू ए चल बाबा माझ्याकडे तुला घेऊन जाते वर्षा घरात करू दे.
लेकराला दोन चार
माईला काम करून देत नाही बाई लेकरू.
लयच आत्याचा ल लागला बाई त्याला तर.
हा ना बाई, जीव लावायला लागतोय तेवढा.
माय म्हणून राहत नाही.
एक दिवस नाही झाला येऊन तरी लेकरू माझ्याकडे एवढं यायला लागलंय.
दे इकडे वळ.
मग घेतात बसतात घेऊन आणि मला लावतात काम करायला. काय येते माझ्याकडं?
मग काम करावा ना, लेकराला घेऊन बसल्यावर काम होईन का तुमचं?
पाजाय पुरता येत नाही माणसाकडं.
मग कशाला पाजायचं त्याला? आम्ही सारतोच ना वरच्या घरात काही पण.
लेकरू मग खराब केलं मरणाचं.
येत आहे का बघा बरं, येत आहे का तुमच्याकडे? जीव लावायला लागतोय माझ्याकडे लेकरू जाय नाही बघा.
चला
काय केलंय बाई, काय केलंय? जीव लावते तेवढा म्हणून.
चल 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 चल.
सोडा माया लेकराला. मग लेकरू गुणाचं तिथं नाही इथं नाही हाणायला लागले हाणायला.
आते आणि ते आणि तोय.